हाय फ्रेंड, नमस्कार. कशा सगळे मजेत ना? तर आज आहे नवरात्रीचा तिसरा दिवस आणि आज आम्ही चाललेलो आहोत अंबरनाथला. तर अंबरनाथला स्वर्गीय राकेश दादा पाटील प्रतिष्ठान अंबरनाथ सार्वजनिक नवरात्री उत्सव दोन हजार चोवीसमध्ये त्यांनी आपल्याला आमंत्रित केलेलं आहे. तर चला मग तिकडे जाऊया आपण. आणि बाकी पण YouTubers आहेत, इंस्टाग्रामर आहेत, रील स्टार आहेत, तर त्यांना सगळ्यांना आपण भेटणार आहोत. तर चला आता मी इकडे निघालेली आहे आणि माझे मिस्टरही सोबत आहेत. तर आपण बघूया कोण कोण आहे तिकडे ते. चला मग आपण जाऊया. तर आता मी इकडे निघाली होती, तेवढ्यात आलेले आहेत आपल्या घरी अवनी पाटील आणि त्यांची चालू आहे मेकअप. बिचारी मद्राशीन बनलेली आहे. तर कमेंटमध्ये नक्की सांगा ही मद्राशीन तुम्हाला कशी वाटली ते.
बघा मागे कसं वाटतंय.
चेन्नईचा सूर कसा वाऱ्याने घुमला.
अय्या अय्या अय्या, हिच्या पण थोडा तो, आणि जेव्हा मी बघितलं तेव्हा सुद्धा माझ्या पण थोडा असा आलता. गिफ्ट आलेली ती कशी दिसते मला सांगा, सगळ्यांना सांगा सांग.
असं सेम सेम सॉन्ग.
मी पुष्प कशी कधी कदाचितच रेडी होते ना ग.
म्हणजे सागरच्या ब्लॉगमध्ये पण तयारीच करत होत्या मॅडम आणि आता इथं पण तयारी करते. म्हणजे विचार करा अवनी पाटीलला तयारीचा किती शौक आहे.
गाईज, मी काय शॉपमधून येत असते, त्याच्यामुळे मला काय सांगू तुम्हाला काय हाल होतात माझे.
आता तिचं कसं आहे, कमवाचे दिवस आहेत ना, त्यामुळे मग बाकी सगळ्या गोष्टी इग्नोर.
अनुबाई पण कमी, अनुबाई पण कमी.
<laughs> तर चला आता मी रेडी होतो आणि मग निघतो, परत भेटू तुम्हाला आपण.
अनु का?
चला. आणि या बाईची ही केस एवढी लांब कशी काय झाली तुम्ही सांगू शकता? अं, बघा,
मी मी आदिवासी तेल यूज करते गाईज, आदिवासी तेल.
आदिवासी हेअर ऑइल.
<laughs>
त्या आदिवासी तेलचा रस आहे तुम्हाला नंतर दाखवते. हा, पर्यावरणाची रक्षा करणारे सगळेजण आणि मस्त खूप मोठी अशी त्यांनी रॅली काढलेली बघू शकता तुम्ही. बाबा बाबा करू रक्षा. खूप छान वाटतं. असे सगळ्यांनी रक्षा केलं की रक्षा केली तर पर्यावरण कधीच दूषित नाही होणार. बाबा कंटिन्यू तुम्ही बघू शकता किती मोठी यांची रांग निघालेली आहे. पायी दिंडी आहे त्यांची. वाव, किती मोठी रांग आहे बाबा. श्री क्षेत्र नाणी. जय जय योगीराज तर आता आपण आलो आहोत इथे, चला आतमध्ये जाऊया.
ગોરી રાધાજી કાળો કા ગરબે ઘૂમે ઘૂમે રાધાનું રૂપ છે, કાનુડાનું પીઠ છે, જગની રીતનું સોતા. પશ્ચિમનું રાધા રાની, પૂરબનું કાનડો, પૂરબનું કાનડો, કેવિયા હંસલાની જોડ રે, નવરંગી નાચે મનડો નાચે, કાન્હાનું મુરલી બોલાવે જોવે સૌનું ભૂલી ગોરી રાધાની કાળો કા.
चाल जनार चाल माग तू फिरू नको, उगाच सांडून खरची सांगात खोट नको, उगाच सांडून धरू नको. येईल दिवस तुझा हे माणसाचे घर सोडू नको. तुझ्या हाती आहे गाव सारा इसर गज.
तर सर्वच मान्य पाटील, युट्यूबर अनुराधाताई पाटील यांचं स्वर्गीय राकेशदादा पाटील प्रतिष्ठानमध्ये सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. त्यांचे लाखोमध्ये
निराशा सपान गाठीला धरत भेटीला कशी रे सुटावी आशा. रे देवा काळजी रे माझा देवा काळजी रे.
युट्यूबर ज्योतिताई पाटील, युट्यूबर आवटी पाटील, युट्यूबर Anuradha Patil, त्याचप्रमाणे युट्यूबर तनुजा हे सर्व.
युट्यूब गाजवलेली सर्व लाखोनी फॅन फॉलोअर्स असलेली मंडळी आपल्या या मंचावर आली आहे. स्वर्गीय राकेशदादा पाटील प्रतिष्ठानतर्फे आलेल्या सर्व कलाकारांना स्वर्गीय राकेशदादा पाटील प्रतिष्ठानतर्फे सहर्ष स्वागत. यांचा सत्कार युट्यूबर ज्योतिताई पाटील यांच्याकडनं होतोय.
My Bhavani मन आंधिया उठे शत्रु जड़ से मिटे हमने बात यही मन में ठानी है my Bhavani.
Anuradhatai Patil यांचा सत्कार युट्यूबर ज्योतिताई पाटील यांच्याकडनं होतोय. युट्यूबर अवधी पाटील, युट्यूबर Anuradha Patil यांच्या देखील आरती रूम नवरात्रोत्सवाला भेट दिली. आपलं देखील सहर्ष स्वागत.
हॅलो हॅलो चामुंडा माना दर्शन करिए रे, हॅलो हॅलो चामुंडा मना दर्शन नी दुःख दूर थाय, चामुंडा माना दर्शन करिए, मना दर्शन नी दुःख दूर थाय, चामुंडा माना दर्शन करिए, हॅलो हॅलो चामुंडा माना दर्शन करिए, हॅलो हॅलो चामुंडा माना दर्शन करिए.
जे प्रेक्षक डिवायडरवर उभे आहेत त्यांना थोडंसं मागे जाण्याचं सांगायचं आहे. प्रेक्षक डिवायडरच्या खाली आहेत.
हॅलो हॅलो चामुंडा माने दर्शन करी, हॅलो हॅलो चामुंडा माने दर्शन करी. एक मैं और एक तू, दोनों मिले इस तरह. ओ एक मैं और एक तू, दोनों मिले इस तरह. और जो तन मन में हो रहा है ये तो होना ही था.
एक मैं और एक तू, दोनों मिले इस तरह, एक मैं होना ही था.
मैं और एक तू, दोनों मिले इस तरह. और
तर आता चला इकडे आपलं सोनू पाटील.
Thank you आम्हाला मी तुझ्या मोबाईल मध्ये, माझ्या मोबाईल मध्ये फरक दिसतो. अरे
अरे वीस आहे का?
द्यायला लागला.
गिफ्ट आहे आम्हाला, गिफ्ट दिलं ताईने.
नाही दिलं, राकेश प्रतिष्ठानच्या जे आपले अजय दादा आहेत त्यांनी दिलेलं आहे. म्हणजे माझी ती घ्यायचे.
दादांचे खूप खूप आभार. दादाला सांगा आमचा
अरे साडीमध्ये नाचता येत नाही बाई, साडीमध्ये नाचता येत नाही. साडी नाचते आम्ही ड्रेस घातला फुल रॉक नाचलो असतो. तिघी पण शंभर टक्के चौघी पण नाचते. एक दिवस एक दिवस ठेवू आम्ही कुठला तरी.
चला बाय.
आपण हो हो निघाले.
चला बाय.
हा, फायनली रस्त्याने नीट जा, घरी पोहोचल्यावर.
तर इथं मस्तपैकी गरबा चालू आहे. बिचारा दोघीच जणी गरबा खेळताना त्यांना मी साथ देते गरबा खेळायला. हाय ब्रदर, झाले की लावून?
इकडे सगळ्यांचा उपवास आहे. हिचा पाच टाइम ना का?
हम्म.
चिनूचा पाच टाइम उपवास आहे. बघा, इथं उपवास सोडायला बसले.
चिनूचा पाच टाइम.
बाकीचे तुझा
दहा. माझा एक टाइम.
दहा टाइम. पोरीनी पाच केला, आईस दहा टाइम. इकडं मम्मी मम्मी सगळं ग्रीन ग्रीन खाते.
आपला नाही बाबा उपवास बिपास. आपण दोन्ही टाइम जेवतो.
इकडं पप्पा, मम्मी, पप् <laughs> आणि इकडं आपला उपवासाचा फराळ खाऊया आपण.
भाकर दे. बघ मला दे.
चलो, तर या इकडे खायला मस्तपैकी. तुला काय देऊ मी भाकर?
तुला काय देऊ? भाकर पाणी. मम्मी.
तुम्ही भाकरी बघू शकता. कोणाला भाकरी पाहिजे असेल तर ऑर्डर करा. जाम मोठ्या मोठ्या भाकरी आहेत.
आणि कांदा नाही.
चलो.